माळशिरसचे आमदार Uttam Jankar यांनी एक खळबळजनक दावा केलेला आहे. ते असं म्हणाले की अजित पवार हे बारामती विधानसभा मतदारसंघामधून 20,000 मतांनी पराभूत झालेले आहेत, परंतु EVM मध्ये अशा प्रकारची सेटिंग केली होती की त्यामुळे अजित पवार हे निवडून आल्याचं दाखवलं गेलेलं आहे. मी प्रत्येक मतदारसंघाचा चांगल्या पद्धतीने अभ्यास केलेला आहे असा दावा देखील उत्तम जानकर यांनी केलेला आहे. उत्तम जानकर हे माळशिरस मतदारसंघामधून राम सातपुते यांना पराभूत करून विजयी झालेले उमेदवार आहेत. याच उत्तम जानकर यांच्या मतदारसंघामध्ये जे मरकटवाडी नावाचं गाव येतं त्या मरकटवाडी गावामध्ये त्यांनी EVMच्या सत्यतेची पडताळणी करण्यासाठी या मरकटवाडी मतदारसंघामध्ये मतदान घेण्याचं देखील आयोजन केलेलं होतं. इतकंच नाही तर त्यांनी असा दावाही केलेला आहे की निवडणूक आयोग जर फेरनिवडणूक घेत असेल तर मी राजीनामा घ्यायला तयार आहे, किंवा जे काही EVM मध्ये सेटिंग होत आहे हे जर मी सिद्ध करून दाखवलं तर पुन्हा नव्याने निवडणुका घ्याव्यात असं देखील वारंवार उत्तम जानकर म्हणत आहेत. बघूया उत्तम जानकर यांनी या दाव्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे.
आता जी निवडणूक घेतलेली आहे या सरकारने, त्यामध्ये जवळजवळ 150 मतदारसंघामध्ये यांनी गडबडी केलेली आहे. यांचे मतदारसंघ किती आलेले आहेत पूर्ण सखोल माहिती काढल्यानंतर अजितदादा सुद्धा या मतदारसंघामध्ये 20,000 मतांनी पराभूत. जवळजवळ अजितदादांनी त्यामध्ये 1,80,000 जी मतं पडलेली आहेत त्यापैकी 1/3 म्हणजे 3-1 2-1 असं प्रोपोर्शन तिथं सुद्धा लावलेलं होतं. त्यामुळं युगेंद्र दादांची मतं 80,000 अधिक 60 अशी 140 आहेत आणि त्यांच्यामधली 180 मधली त्या ठिकाणी 60 वजा होतात, 120 वरती अजितदादा सुद्धा राहतात. अजितदादाजी फक्त 12 आमदार या ठिकाणी या राज्यामध्ये निवडून आलेले आहेत. त्यानंतर एकनाथ शिंदेचे फक्त 18 आमदार निवडून आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी 77 आमदार, अशी मिळून सगळी मिळून संख्या त्यांची 107 आहे आणि 2-3 अपक्ष आहेत अशी 110 फक्त संख्या. आणि असं असताना यामध्ये जो सखोलपणाने मी अभ्यास केलेला आहे, प्रत्येक मतदारसंघ वाईज अभ्यास केलेला आहे, प्रत्येकाला काय लावलं त्या ठिकाणी. जयकुमार गोरेच्या बाबतीमध्ये सुद्धा 1:5 असं प्रोपोर्शन त्या ठिकाणी लावण्यात आलं. जयकुमार गोरे.
Uttam Jankar यांनी जो दावा केलेला आहे त्या दाव्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की अजितदादा पवार यांच्या गटाचे फक्त 12 आमदार निवडून आलेले आहेत, तर शिंदे गटाचे 18 उमेदवार निवडून आलेले आहेत. म्हणजे इतक्या कमी संख्येने यांचे उमेदवार निवडून आलेले आहेत असा दावा उत्तम जानकर यांनी केलेला आहे. आणि या दोघांचा मिळून आकडा 107च्या पुढे जात नाही असं देखील उत्तम जानकर यांचं म्हणणं आहे. परंतु EVM मध्ये जे सेटिंग केलेली होती ती सेटिंग वेगवेगळ्या पद्धतीची होती त्यांनी असं म्हटलेलं आहे आणि त्यामुळे अजित पवार यांना 20,000 मतं जास्त पडलेली आहेत असा दावा देखील उत्तम जानकर यांनी केलेला आहे. आणि म्हणून अजित पवार हे 20,000 मतांनी पराभूत झालेले उमेदवार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. इतकंच नाही तर ते म्हणाले की मी प्रत्येक मतदारसंघाचा चांगल्या पद्धतीने अभ्यास केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये शरद पवार आणि राहुल गांधी यांना सोबत घेऊन मी निवडणूक आयोगाची भेट देखील घेणार आहे आणि त्यानंतर त्यांना या सगळ्या अभ्यासाचा जो काही आकडेवारी समोर आलेली आहे ती आकडेवारी देखील मी निवडणूक आयोगाकडे सादर करणार आहे.
सातत्याने EVM वरती कुठे ना कुठे प्रश्न उपस्थित केले जात आहेत, परंतु यावरती निवडणूक आयोगाने मात्र आतापर्यंत कोणतंही उत्तर दिलेलं नाही. निवडणूक आयोगाचा दावा असा आहे की EVM ही कोणत्याही प्रकारे याच्यामध्ये सेटिंग केली जाऊ शकत नाही. रॉब गॉगरीज यांनी जे काही संशोधन करून 2010 मध्ये जो रिसर्च पेपर सादर केलेला होता त्या रिसर्च पेपरमध्ये देखील त्यांनी तीन प्रकारे EVM मध्ये सेटिंग करता येऊ शकते असा दावा केलेला होता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 2010 मध्ये चेन्नईमध्ये EVMच्या विश्वासार्हतेवर एक नॅशनल कॉन्फरन्स झालेली होती आणि त्याच्यामध्ये अनेक संशोधकांनी EVM वरती शंका उपस्थित केलेल्या होत्या, परंतु यातल्या कुठल्याही शंकेला निवडणूक आयोगाने आतापर्यंत उत्तर दिलेलं नाही. रॉब गॉगरीज यांनी जे काही तीन प्रयोग सांगितलेले आहेत त्या तीन प्रयोगापैकी कुठलाही एक प्रयोग करण्यासाठी EVM ही थेट त्या व्यक्तीच्या हातामध्ये देणं गरजेचं आहे असा दावा निवडणूक आयोगाने केलेला आहे. परंतु आम्ही EVMच्या जवळच अशा हॅकर्सना येऊ देत नाही, इतकी सेक्युअर EVM आम्ही ठेवत असतो आणि त्याच्यामुळं EVM जोपर्यंत त्याच्या ताब्यामध्ये जाणार नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची सेटिंग केली जाऊ शकत नाही असं वारंवार निवडणूक आयोगाकडून सांगितलं जात आहे. परंतु EVM ची सेटिंग जी आहे ही सेटिंग केली जाऊ शकते असा अनेक संशोधकांचा दावा आहे, पण निवडणूक आयोग म्हणते की आम्ही त्याला एवढं सेक्युअर ठेवतो की ती हॅकरच्या ताब्यामध्ये किंवा त्याच्या सर्कलमध्येच आम्ही त्याला येऊ देत नाही असं देखील निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. वारंवार याच्यावरती वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर अनेक प्रश्न याच्यावरती उपस्थित केले गेलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये या अनुषंगाने मोर्चाचीही तयारी सुरू होती, मोठ्या आंदोलनाची तयारी सुरू होती, पण परभणीमध्ये झालेलं प्रकरण आणि बीडमध्ये झालेलं प्रकरण EVMच्या या चर्चेला बाजूला टाकत गेलं आणि म्हणून आता EVMची जी चर्चा आहे EVMची चर्चा थांबलेली होती आणि परभणी आणि बीडच्या प्रकरणानं मात्र जोर धरलेला होता आणि त्याच्यामुळं निवडणूक आयोग एक प्रकारे सेफ झालेला होता. पण अशातच Uttam Jankar यांनी पुन्हा एकदा खळबळजनक दावा केलेला आहे की या तिन्ही पक्षांचे मिळून 107 पेक्षा जास्त उमेदवार निवडून आलेले नाहीत. त्यातल्या त्यात अजित पवार गटाचे आणि शिंदे गटाचे खूपच कमी उमेदवार निवडून आलेले आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. अनुक्रमे 12 आणि 18 उमेदवार या दोन्ही पक्षाचे निवडून आलेले आहेत. 77 उमेदवार हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत असा देखील दावा त्यांनी केलेला आहे आणि हे सगळे आकडेवारी मी सिद्ध करू शकतो असं देखील त्यांचं म्हणणं आहे. काही मतदारसंघामध्ये 5 मताच्या पाठीमागे एक मत असं सेटिंग देखील केलेलं होतं असं देखील त्यांचं म्हणणं आहे आणि अशा प्रकारच्या सेटिंग करून ही निवडणूक जिंकलेली आहे असा दावा Uttam Jankar यांनी केलेला आहे. जर EVM मधून जी VVPATच्या माध्यमातून जी प्रिंट बाहेर येते ती प्रिंट जर मतदाराच्या हातात दिली आणि मतदारांनी ती बघून जर पुन्हा बॉक्समध्ये टाकली तर त्याची सत्यता आणखीन पडताळणी केली जाऊ शकते. परंतु VVPATच्या माध्यमातून येणारी चिठ्ठी ही उमेदवार आपल्या हातामध्ये घेतच नाही, तर ती मशीनमध्ये फक्त दिसते आणि ती त्या बॉक्समध्ये जाऊन पडते. त्याच्यामुळं VVPATवरती देखील शंका घेता येऊ शकते असं देखील Uttam Jankar यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून निवडणूक आयोगाने अशा प्रकारची सेटिंग केली पाहिजे की व्हीव्हीपॅट मधून निघणारी जी प्रिंट आहे ही प्रिंट मतदारांच्या हातामध्ये यावी, मतदार त्याला व्हेरीफाय करतील आणि मगच ते बॉक्समध्ये टाकतील. परंतु तसं मात्र केलं जात नाही आणि त्याच्यामुळे कुठे ना कुठे शंका घेण्यासाठी वाव राहतो. इतकंच नाही तर महाराष्ट्राच्या विधानसभेमधल्या 288 मतदारसंघाचा अभ्यास मी केलेला आहे असं देखील Uttam Jankar यांचं म्हणणं आहे. आणि या प्रत्येक मतदारसंघामध्ये कशा प्रकारची सेटिंग केली गेलेली आहे याचे देखील दावे ते सातत्याने करत आहेत. एका बाजूला अशा प्रकारचे प्रश्न निर्माण होत आहेत, दुसऱ्या बाजूला लोकांच्या मनामध्ये देखील शंका निर्माण केल्या जात आहेत आणि म्हणून कुठे ना कुठे EVMच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये असलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला सरकारनेही उत्तर दिलं पाहिजे आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक आयोगानं याच्यावरती विशेष करून लक्ष देऊन त्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी शोधली पाहिजेत आणि जनतेच्या मनामध्ये असलेले हे प्रश्न, शंका याला दूर करण्याचं काम निवडणूक आयोगाने केलं पाहिजे. आणि म्हणून Uttam Jankar यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे आणि ते उत्तर मिळवणं हे Uttam Jankar यांचा लोकशाहीमधला अधिकार आहे. आपल्याला नेमकं Uttam Jankar यांनी केलेल्या या दाव्याबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आपल्या मनामध्ये देखील काही शंका EVMच्या बाबतीमध्ये आहेत का? आपल्या मतदारसंघामध्ये देखील अशा प्रकारचा काही प्रकार घडलेला आपल्याला ऐकवात आहे का किंवा पाहायला मिळालेला आहे का, हेही सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.